त्यानं निवडला आणि त्यामुळं काम करणाऱ्या माऊलीला पराभूत व्हावं लागलं. आठशे मतांनी. हे सगळे प्रश्न तुमच्या समोर आहेत, पण आपण सगळेजण एकत्रपणाने जर एकीनं लढाई केली तर आपल्या या सगळ्या गोष्टीला निश्चितपणाने एक दिवशी बाजारात भाव येईल. घेतलेलं सोनं हे सराफाच्या दुकान दुकानातलं आहे, पण त्या लोकांनी असं सांगितलं बेंटेक्स आहे, पण खरं आहे. बेंटेक्स असलेलं सांगितलं नाही, खरं आहे असं सांगितलं. या सहा महिन्यात ज्या माणसाला जवळनं बघून त्या मतदारांनी मतदान केलंय, परंतु तो मतदाराला त्याला कळलंच नाही, त्याला वाटलं हे चिंचेचा पाला आहे, चिंचेचं झाड आहे. पण आता सहा महिने त्याला त्याचा ओळख झाली की मग त्याच्या लक्षात येईल, अरे आपण जे मतदान केलं ते चिंचेच्या पाल्यावर नव्हतं, चिलाराच्या पाल्यावर होतं, त्यामुळं आपलं नुकसान झाले. आणि मग आपण चौकात उभं राहू, नालायक माणसा, गरीब माणसाच्या भावनांशी तू खेळला, तू समाजाचं वाटोळं केलंय, म्हणून तू आंतरराष्ट्रीय कीर्तीचा जागतिक चोर आहे, म्हणून तुला चपलाने मारलं पाहिजे. हे जेव्हा आपण चौकात होतो त्यावेळेला माणसं आपल्या भोवताली गोळा होतात. गोळा झालेल्या राजकारणात त्या माणसाला बरोबर घेऊन आपल्या पक्षाची नीतितत्व सांगून आपण पुढे जाण्याचा प्रयत्न केला तर आपल्या आयुष्यात निश्चितपणाने यश येईल अशी विनंती करतो.